पण ते आता ह्याच्यामुळं हे झाले.
बरोबर दिसत नाही.
धीम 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 जनुत तिल्लाना तदृदधीं तोत्रदधीं तकिटधीं तनधीं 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 तधीं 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 तिल्लाना धीम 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 जनुत तिल्लाना तदृदधीं तोत्रदधीं तकिटधीं तनधीं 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 तधीं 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 तिल्लाना धीम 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 जनुत तिल्लाना. வாராயோ எனையருள வடிவேலா. வாராயோ எனையருள மயில் மீது விரைந்தோடி வரம் தந்து காப்பாயோ திருமுருக உனை எண்ணி நான் பாடும் தில்லானா தீம் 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 தபகரி சதக்கிட்ட ஜணுத தில்லானா தீம் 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 ஜணுத தில்லானா. வாராயோ எனையருள மயில் மீது விரைந்தோடி வரம் தந்து காப்பாயோ திருமுருக உனை எண்ணி நான் பாடும் தில்லானா தீம் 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 தபகரி சதக்கிட்ட ஜணுத தில்லானா தீம் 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 ஜணுத தில்லானா ததிருததீம் தோத்ருததீம் தகிடதீம் தனதீம் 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 ததீம் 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 தில்லானா தீம் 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 ஜணுத தில்லானா ததிருததீம் தோத்ருததீம் தகிடதீம் தனதீம் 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 ததீம் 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 தில்லானா தீம் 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 ஜணுத தில்லானா. ஆ.
जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदत्त.
तर आत्ताच आपण ज्या संगमाचा उल्लेख केला, भीमा आणि भामा नदीचा संगम, तर तो हा संगम आहे.
हा.
आणि या ठिकाणी या नदी नद्यांच्या संगमावरती काठावरती ही दोन मंदिरं विसावलेली आहेत. एक शि- ते शिवालय आणि हे एक आहे ते दत्त मंदिर.
श्री संगमेश्वर.
तर ते पुरातन आहे शिवालय आणि दत्त मंदिर आत्ता झालेलं आहे. तर या मागची कथा अत्यंत रंजक आहे, ती या महाराजांकडून जाणून घेऊ आपण.
सांगा.
श्री भीमा भामा संगम, संगमेश्वराचे औदुंबर वृक्ष आहे.
हम्म. हा.
मग ते वृक्ष म्हणजे मग नरहरी ब्राह्मणाला कुष्ठरोग झाला.
हम्म. गुरुचरित्र.
हा, गुरुचरित्रात चाळीसवा अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही ते पारायण केले सात दिवस.
हम्म.
मग त्या पारायणामध्ये आम्हाला सांभाळलं.
हम्म.
मग मला तर बघायला ते वृक्ष आम्हाला दृष्टांत झाले.
तिसरं
हा, म्हणून तेव्हापासून येतं दत्त सोहळा सरळ उतस्तवला.
त्या औदुंबराच्या काठीबद्दल सांगा.
काठी बदल म्हणजे ते नरहरी ब्राह्मण, मग त्याला कुष्ठरोग कुष्ठरोग झाला, क्षयरोग.
हम्म. हम्म.
मग क्षयरोग झाला तर ते त्याला घरातून बी हकालून दिले.
हम्म.
मग गावातून म्हणले की बाबा तू जाय, तुझा रोग आम्हाला येते, तू येत राहू नको, कुठे जाय मर काही कर, मग गावाला धक्का नको, म्हणून त्याला हकालून दिले.
हम्म. हम्म. बर.
मग त्यानं तसं लढत पळत काही करत गाणगापूरला पोहोचला. मग तवा त्याचा त्या काळामध्ये नरसिंह सरस्वती दत्तप्रभू त्याला प्रसन्न. मग ते ब्राह्मण होता, चार वेद अध्ययन केला म्हणून त्याला दत्तप्रभू प्रसन्न झाले. मग प्रसन्न होऊन त्याला म्हणले की अरे बाबा काय काय झालं, लई नाराज आहेस, लईच ते नाही नाही महाराज म्हणले, या रोगासाठी मला लई पश्चाताप होलेला आहे, मी आत्महत्या करतो. मग मग माणूस असून बी दगडासारखा आहे जीवन, कोणी घास द्यायला मला रिकाम नाहीत, म्हणून तो आत्महत्या करत मला नाही नाही रे बेटा तो कर नव्हते सर.
हम्म.
मग ते आणखी लई पाप भोगसू तो, म्हणून तुला एक उपाय सांगतो कर. मग एक मोळी विकायचा आला होता. मग त्या मोळीतून एक दत्तप्रभू काय केले, घेतले लाकूड, उमराचा लाकूड, चार वर्षाचा वाडा लाकूड घेऊन सनी त्या नरबाबा म्हणले अरे बाबा जाई हो, ये लाकूड भीमा आणि भामा संगम आहे, त्या संगमावर गाडून सनी त्याला एकवीस दिवस पूजा कर.
हम्म. हम्म.
मग सहा दिवसात त्याला पाली फुटली
बर.
असा मोड.
हम्म. हम्म.
मग एकवीस दिवसाला झाड हिरो होऊन गेला.
बर.
मग त्यानं त्याचं त्याचं सोन्यासारखं चमकू लागला. मग पहिला दुसऱ्या माणसं म्हणले की अरे बाबा हे काय करला असतो इथं, लोक निंदा केले.
हम्म. हम्म.
मग नाही नाही बाबा हे असं लास्ट मरो ना जीव, हे गुरुची वाक्य आहे. मग गुरुकृपा होई जयासी, दैन्य दिशे कैसे तयासी, समस्ता देव अंशी काळे काळासी जिंकेनार. हे आपलं काही नाही अंश, देवाचं आहे. मग देवच चांगलं तर आम्ही देवाचं वाक्य करायला मरो जीव म्हणून त्या माणसाला मानला, बरं आहे म्हणले.
बर.
मग तेव्हा मी एकही दिवस पूजा करायची म्हणजे त्याला झाडी राहून गेला. मग त्यांना सोन्यासारखं चमकू लागला. ते निंदा केली ते मग त्याचे पाय धरले की बाबा आमच्या स्थळात तू पाहून गेलास, म्हणून त्याला हात जोडले.
बरोबर. बर. साधारण हे झाड त्या काळापासून आहे इथं.
त्या काळापासून आहे.
बर. अं, या ठिकाणी काय काय दत्त जयंती निमित्त काय काय उत्सव साजरे क- केले जातात किंवा हे झाड आत्ताच्या लोकांना किती वर्षापूर्वी दृष्टीस पडलं?
बरंच आहे ना.
आता पाच पाच सहा वर्ष झाले का आता नाही का? दहा वर्ष,
कधी दहा वर्ष, दहा
दहा वर्ष.
दहा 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 वर्ष होऊन गेले.
पंधरा वर्ष सांग. दहा वर्ष.
बर.
बाबा आल्याच्या नंतर त्यांनी ते इथं अध्याय लावला होता ना,
महत्व कळलं.
बर.
महत्व त्याचं.
बर.
पुरातन काळात असेल पण ते महत्व बाबांच्या आद्य वाचण्यामुळे ते कळलं.
झाड पूर्वी हा
बर बर. आणि त्याचा
त्याच्यानंतर मग हे मंदिर झालं आणि मंदिरानंतर मग ते आता दत्त जयंतीचा सोहळा होतो, मोठा सप्ताह असतो, कीर्तन सोहळा होतो.
कीर्तन होत.
इथं पण सप्ताह असतो.
हो, सात दिवस असतात ते पारायण त्याचं मंदिरात
हो, सप्ताह असतो दत्त पारायण
पारायण असतं, पारायण पा पाच सहा
जातात.
आणि दत्त
दिवस,
बर
जयंतीला कीर्तन असतं.
सहा दिवस करा.
बर
सात दिवस.
बर.
दत्त जयंती
तुम्ही पाणी घालण्याची सेवा करता, नेमके दत्त महाराजांना का शिवालयात शंकराच्या?
हा, शिवायला ते बिन दत्त महाराजांना घालतो रोज रोज.
रोज नेहमी? बर. तुमचं गाव कुठलं?
आणि संगमवाडीची इताल्याचे
इथले. बर. ही सेवा कर केल्यावरती माणसाला कुठंतरी जीवनात फळ भेटत असतं, जसा काही अनुभव
फळ भेटल्याशिवाय चालले का हे सगळं?
तरी पण सांगा.
आहे ना फळ, आहे ना. सांगायचं काय आता, फळ भेटतं म्हणून तर इथे येतोय ना आपण, त्याचीच कृपा आहे आपल्याला.
बर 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 बर. धन्यवाद.
सेवा केल्याने होतच.
हा हा, कुठे बी जा, सेवा केल्याशिवाय होतच नाही काही. मग ते काय लगेच आपल्याला दाखवले का ते देतं काय आतून तरी.
कामधेनू आहे हे, कामधेनू कल्पतरू आहे.
बर बर, धन्यवाद. संगम भीमा आणि भामा ह्या नद्यांच्या संगमाचा एक अभंग आहे, तर तो आपण यांच्याकडून ऐकू.
करा सुरुवात.
ये गै ग विठाबाई माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा, इतक्या सहित त्वा बायावे माझ्या रंगण नाचावे, माझा रंग तुझे गुणी म्हणे नाम याची जनी. भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा.
बर.
पुढचा पुढचा.
हा.
पहिलं पहिलं सर.
अवघेची ते ते घडली एके वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, अवघेची पापे गिरी दिगंतरा वैकुंठ पंढरी देखलिया, अवघेची संता एक वेळ भेटी पुंडलिक दृष्टी देखलिया, तो का म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया.
बर. आणि ह्या स्थानाचा महिमा, ह्या कुंडामध्ये स्नान केल्याचा फायदा शास्त्रामध्ये काय सांगितलंय त्याबद्दल सांगा.
इथं सूर्यकुंड आहे.
हम्म.
ते सूर्यकुंडामध्ये जर सूर्यास्ताच्या आधी जर आंघोळ केली तर त्याचे पाप नाही होत इथं.
हम्म. बरं, एकूण किती कुंड आहेत या याच्यात?
इथं पाच कुंड आहे.
ती अं, आत्ता बघायला भेटतात का का पाणी आटल्यावरती?
नाही, पाणी आटल्यानंतर बघायला भेटतात. पाणी असं एप्रिल मेच्या.
साधारण अं, एप्रिल मे दरम्यान.
हा हा.
बर, धन्यवाद. रामकृष्ण. तर ह्या भीमा आणि भामा संगमाच्या तीरावरती दत्त मंदिर आहे आणि प्रसन्न अशी दत्तमूर्ती इथं. तर ह्या बाबांना गुरुचरित्रात जसा अं, उल्लेख सापडला तर त्यानुसार यांची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तर ह्या गावाचे ग्रामस्थ आहे आपल्यासोबत, नाव सांगा.
वसंत भगवंत बोवळे, संगमवाडी, काळूस, तालुका खेड, जिल्हा पुणे.
बर बर. ह्या मंदिराबद्दल सांगा, हे कधी उभारले?
हे मंदिर ह्या ठिकाणी उंबराचं एक झाड होतं.
हम्म.
उंबराच्या झाडापासून त्याचा शोध लागते, एक मूर्ती सापडली बाबांना आणि तिथून पुढे ह्या मंदिराची पाया उभारणीला सुरुवात झाली. बाबांनी एक संकल्प केला, ह्या ठिकाणी उंबराचं झाड आहे, संगमाच्या ठिकाणी आहे, पवित्र ठिकाणी, म्हणून ह्या मंदिराची पायाभरणीला सुरुवात झाली. दोन वर्षाच्या काळामध्ये पूर्ण मंदिर पूर्णत्वास आलं आणि तिथून पुढे या ठिकाणी तीन वर्ष झाले दत्त जयंती साजरी होते.
दत्त जयंतीचा सप्ताह किती वर्षांपासून चालू आहे इथं?
आता तीन वर्ष झाले.
सप्ताह
सप्त्याला चौदा वर्ष झाली.
हा
वर जो मंदिरावर सप्ताह भरतो ना त्याला त्या
द्या नाही ह्या दत्त मंदिराच्या तिथं
ह्या हे चालू वर्ष हे तर तिसरं वर्ष आहे. याच्या आधी मंदिर नसताना आम्ही दोन वेळा इथं कार्यक्रम केलेला आहे. गुरुचरित्र पारायण असतं आणि त्यानंतर तीन दिवशी सांगता होती दत्त जयंती निमित्त.
ही मूर्ती कुठून आणलेली आहे आणि साधारणपणे एवढे सुंदर आणि भव्य प्र स्वरूपाची आहे. तसं विचारू नाही किती याची आहे, पण तरी पण त्याचे
जयपूर राजस्थानहून या ठिकाणी मूर्ती आणलेली आहे आणि ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा दत्त जयंती दिवशी झाली या ठिकाणी.
बर, दोन वर्षापूर्वी झाली.
हा, दोन वर्षापूर्वी.
बर, मूर्ती साध
किंमत नाही माहिती.
मी जे हरियाणा ही मूर्ती सव्वा लाखाची आणलेली, तिकडून आणली तर जयपूर, जयपूरहून मूर्ती आणलेली.
गजर होऊन जाऊ द्या.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संगमेश्वर भगवान की जय, दत्तात्रय महाराज की जय, बाबा की जय.
जगत महाराज भीमा भामा देव दत्त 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 हर हर महादेव, हर हर महादेव.
पुढे.